कारण कार्यक्रम खूप छान आहे, तुम्ही खूप छान पद्धतीने एन्जॉय करताय हे मी आल्या आल्या पाहिलं, पण नाईलाज आहे, मला तुमच्याशी एक पाच दहा मिनिटं बोलायचं वेळ नानांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करते. आज खरं lonandला या ठिकाणी देशाचे कृषी मंत्री माननीय शरदचंद्र चढता आलेख, ज्याला आपण गर्दीचा आलेख म्हणतो, गुणवत्तेचा आलेख म्हणतो, हा चढता आलेख डॉक्टरांनी सांभाळलेला आहे. आणि आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेला ज्यांनी आत्ता मनोगत व्यक्त केलं त्यांचं मनोगत व्यक्त ऐकताना मला श्रीनिवास काकांची आठवण आली आणि आता हाच वासा आणि वारसा रचनाताई पुढे चालवत आहेत याचा मला स्वतःला खूप आनंद आहे. रचनाताई सारंग पाटील, हेमलता निंबाळकर, वृषाली घाटगे, तृप्तीताई घाडगे, अभिनंदना कदम, दीपालीताई शेळके, कौशल्या सावंत, डॉक्टर स्मिता पवार, डोनेकरताई, मोहिनी मिसाळ, आशा भोसले, उज्ज्वला तांबे, अंबिका देशमाने, उपस्थित सर्वच शेतकरी, पत्रकार आणि माझ्यासमोर बसलेल्या माझ्या सर्व मैत्रिणी. आज खऱ्यात महत्वाचं तायांनो, एक जी महिला कधी घराच्या बाहेर पडली नव्हती, उंबऱ्याच्या बाहेर आली नव्हती, अशा नऊवारी साडीतल्या सत्तर वर्षाच्या, पंच्याहत्तर वर्षाच्या, ऐंशी वर्षाच्या आज्यांना पण नाचवायचं काम आम्ही केलं. नाचवणं म्हणजे काही चुकीचं नाही, पण आपल्याला लहान होता आलं पाहिजे, आपल्याला बाळ होता आलं पाहिजे, आपल्यातला छोटं बाळ कधीतरी बाहेर निघालं पाहिजे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आपण कष्ट करतो, मेहनत करतो, प्रचंड कष्ट आज आमची ग्रामीण भागातली महिला करतीये. मी शेतकरी कुटुंबातनं आहे, माझे वडील शेतकरी, माझे सासरे शेतकरी, माझा नवरा शेतकरी, माझ्यासमोर बसलेल्या माझ्या माता भगिनी सगळ्या शेतकरी कुटुंबातल्या. आणि आपण काम करत असताना बारा तास आपल्याला पुरे पडत नाही, पण आपण एक विसरून जातो तायांनो की कुटुंबाचा एक मेन खांब असतो, तो आपण आहोत. आणि सगळ्यात मी जी काम करते ग्रामीण भागामध्ये जवळपास पंचवीस हजार महिलांशी माझा डायरेक्ट कनेक्ट आहे. कर्जत, जामखेड, बारामती, पुरंदर आणि इंदापूर या महिलांमध्ये काम करत असताना मला एक गोष्ट मला जाणवते, आत्मविश्वासाचा अभाव आहे, शिक्षण आमचं कमी पडतंय, घरामधनं एक्सपोजर कमी पडतंय, पाठिंबा कमी पडतोय. माझं लग्न झाल्यानंतर आप्पासाहेबांनी मला जर बाहेर संस्थेमध्ये काम करण्याची जर परवानगी दिली नसती, माझा नवरा माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा नसता राहिला, तर कदाचित आजची सुनंदा पवार ही जी ओळख आहे ही मी बनवू शकले नसते. आणि यासाठी महिलांमध्ये अनेक गुण असतात, कलाकार कला असतात, अनेक चांगलं नेतृत्व असतं त्यांच्यामध्ये, मग त्याला कोणीतरी घरातल्या लोकांनी पाठिंबा देणं, त्यांना बाहेर काढणं, त्यांना समजून सांगणं, त्यांना काम कसं बघायचं हे सांगणं, हे कुटुंबाचं काम असतं. आणि बऱ्याच वेळेला बऱ्याचशा कुटुंबामध्ये महिलांमध्ये टॅलेंट असून पण, नेतृत्व गुण असून पण महिलांना संधी मिळत नाही आणि महिला व्यक्त होत नाही की हे मला करायचंय, हे मी करू शकते. म्हणजेच आत्मविश्वास आमच्या महिलांमध्ये कमी पडतोय. आरोग्याच्या समस्या तर खूपच गंभीर आहेत. आज जरी इथं नितीन डॉक्टरांना मी सांगितलं की इथं शिबिर लावा एच बीचं, तर सात आठ नऊ दहा अकरा याच्या पलीकडे आमचं एच बी भरणार नाही.
त्याचबरोबर इतर ज्या अनेक गोष्टी आहेत, कॅन्सरचं प्रमाण, माझी आई आणि माझी छोटी बहीण कॅन्सरनी गेलं असल्यामुळे कॅन्सरवर माझं खूप चांगलं काम चाललेलं आहे की कॅन्सर अवेअरनेस प्रोग्राम. त्यामुळे कॅन्सरसाठी सुद्धा आपण सर्वांनी खूप काळजी घेणं गरजेचं आहे. आज शंभर घरातल्या दहा घरामध्ये कॅन्सर येऊन पोहोचलेला आहे. महिलांनी विशेष करून त्यामध्ये काळजी घ्यायची आहे, कारण सगळ्या कुटुंबाची काळजी तुम्ही घेता पण तुमची काळजी तुम्ही घेत नाही, म्हणून प्रॉब्लेम जास्त आहेत. म्हणून ग्रामीण भागातल्या महिलांचा आरोग्याची समस्या दिवसेंदिवस चांगली होण्यापेक्षा जास्त गंभीर होत चाललेली आहे. म्हणून महिलांनी आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. अंधश्रद्धा आणि रूढी परंपरांचा पगडा अजूनही आमच्यावरती आहे. मासिक पाळीच्या काळामध्ये बाजूला बसायचं का नाही बसायचं इथपासून हे अनेक इतर गोष्टीचा धार्मिक पगडा आज आमच्यावरती आहे आणि म्हणून आपल्याला कळत नाही की नक्की काय करायचं, कसं करायचं. त्यामुळे थोडंसं आपण बदललं पाहिजे, थोडासा अभ्यास, थोडा जगाचा कानोसा घेणं ही महिलांची जबाबदारी आहे. आज आम्हाला पन्नास टक्के आरक्षण मिळालं. आमच्या सरपंच, ग्राम ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आज आमच्या महिला झालेल्या आहेत. पण महिलांना कळत नाही कसं काम करायचं. पवार साहेबांमध्ये असताना तायांनो, मी गेले पस्तीस वर्ष शिक्षणामध्ये काम करते. शिक्षणामध्ये काम करत असताना सात हजार मुली जेव्हा माझ्या हॉस्टेलमध्ये असतात, ज्या वेळेला मला ज्या समस्या जाणवतात मुलींच्या बाबतीतल्या, त्याच्याविषयी मी बोलते आणि मी थांबणार आहे, कारण बोलायला खूप आहे पण वेळेचं बंधन आहे. पालकत्व म्हणजे सुजान पालकत्व आपण ज्याला म्हणतो की आई होणं सोपं आहे पण सुजान पालक होणं अवघड आहे. हल्लीच्या जगामध्ये ज्या गोष्टी कळायला आम्हाला पंधरावं सोळावं वर्ष यावं लागलं, ते आज पाच आणि सहा वर्षाच्या मुलाला आणि मुलीला समजतंय. आणि म्हणून आई होताना, जन्म देताना, जन्म दिल्यानंतर मूल मोठं होईपर्यंत मुलांना वेळ देणं, संस्कार देणं, त्यांच्या प्रत्येक अडचणीमध्ये लक्ष घालणं, मुलं नक्की काय करतात, त्यांच्या स्कूल बॅग तपासणं, त्यांचं फ्रेंड सर्कल कसं आहे, मित्र कसे आहेत, मुलांना काही वेगळी सवय तर लागली नाही ना, कारण शाळेच्या बाहेर आता ड्रग्ज विकले जातात. स्ट्रिंग नावाचं एक पेय आहे, ती मुलं प्यायला लागलेली आहेत. आणि हे स्ट्रिंग नावाचं पेय मला काल कर्जतमध्ये समजलं, तर म्हटलं का पितात मुलं, तर ते म्हणे त्याला हे येते काय डोक्यामध्ये, अं, काय दारू प्यायल्यानंतर काय होतो, हिट हिन बसते, झिंग. शाळेतली मुलं स्ट्रिंग सारखं पेय प्यायला लागलीत. आया नो, जरा तपासा पोरं आपली. आता मी आजी आहे दोन नातवंडाची, मला असं वाटत होतं की मी चिंतामुक्त झाले, पण मला माझी नात दिसते समोर, माझा सात वर्षाचा नातू दिसतोय समोर. पण मुलांवर लक्ष ठेवा. आत्ताची पिढी घडवणं खूप मोठं चॅलेंज आहे. टेक्नॉलॉजी, मोबाईल आणि त्यांची मित्रमंडळी यांच्यामधले संवाद जरी तुम्ही बारकाईने ऐकले तर फार अवघड प्रकरण आहे. त्यामुळं कुंतीला मी नेहमी सांगते, रोहितच्या बायकोला, की मला जोपर्यंत जमतंय तोपर्यंत मी काम बघेन, पण आता खरी गरज मुलांना तुझी आहे. रोहित आठ आठ दहा दहा दिवस मुलांना भेटत नाही, त्यामुळं कुंतीला मी जास्त राजकीय आणि ह्याच्या कार्यक्रमामध्ये मी तिला जास्त सहभागी होऊ देत नाही, कारण दोघंही घराच्या बाहेर पडली तर मुलांचं काय होणार. त्यामुळे पुढची पिढी सक्षम झाली पाहिजे, संस्कारित झाली पाहिजे, यासाठी आईचा रोल सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यातली आपलं मातृत्व आपण त्या पद्धतीने डोळसपणे आपण ते स्वीकारलं पाहिजे आणि मुलांना आपण संस्कार दिले पाहिजे. बचत गटाच्या माध्यमातून जे काम आम्ही करतोय त्यामध्ये भीमथडी जत्रा आणि इतर जे उपक्रम आपण घेतले, सतरा अठरा वर्ष आपण भीमथडी जत्रा नावाचा उपक्रम पुण्यामध्ये घेतला. ग्राहक आणि उत्पादक याच्यामधला दुवा साधायचं काम भीमथडी जत्रेला करायचं होतं. याही वर्षी भीमथडी जत्रा अतिशय दिमाखामध्ये पार पडली. चोवीस जिल्ह्यातून महिला आल्या होत्या, बारा राज्यातनं महिला आल्या होत्या. जवळपास सव्वा लाख लोकांनी, पुणेकरांनी या भीमथडी जत्रेला भेट दिली आणि चार कोटीच्या आसपास महिलांच्या मालाची विक्री झाली. पुरंदरमधल्या महिला आहेत, त्याच्यामध्ये बारामती, इंदापूर आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला याच्यात सहभागी झाल्या. याच्या मागचं कारण एकच होतं की महिलांमध्ये आत्मविश्वास आला पाहिजे, आपण काय करतो, आपण कसं केलं पाहिजे आणि ते कसं विकलं पाहिजे. हा आत्मविश्वास देण्यासाठी ही बचत गटाची चळवळ भीमथडीच्या माध्यमातून गेले अठरा वर्ष झालं आपण पुण्यामध्ये करतोय. त्याचबरोबर बारामतीमध्ये गाव तिथे महिला उद्योजक याच्या माध्यमातून बारामती, पुरंदर आणि इंदापूर या तिन्ही तालुक्यामध्ये आणि कर्जत जामखेडमध्ये महिलांना करोडो रुपयाचं कर्ज बँकांकडनं आपण उपलब्ध करून दिलेलं आहे आणि महिलांनी स्वतःचे व्यवसाय सुरू केलेले आहेत. अशा पद्धतीने हे काम चालू आहे, चालू राहणार आहे. पवार कुटुंबात आल्या आलेली आता मला चाळीस वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत. पवार कुटुंबातली सर्वात मोठी सून आणि सगळ्यात पहिली सून या नात्यानं पवार साहेबांचा जो प्रवास आहे राजकीय, तो बारामती माझं माहेर असल्यामुळे पन्नास वर्ष मी साहेबांचा प्रवास खूप जवळनं पाहिलेला आहे. म्हणजे बैलजोडी, गाय वासरू इथपासून मी साहेबांचा प्रचार केलेला आहे आणि नंतर या कुटुंबामध्ये सून म्हणून आल्यानंतर ते व्यक्तिमत्व अतिशय जवळनं मी पाहत आलेली आहे. आणि आज आपण काय म्हणतो, शरद पवार गट, अजितदादा गट, अमका गट, तमका गट, हा जो ऐकायला येतं कानावर, आज ते माझ्या वडिलांच्या जागेवर आहेत. आदरणीय पवार साहेब हे संपूर्ण देशाचं आणि महाराष्ट्राचं एक आदराचं स्थान आहे. त्यामुळे मलाही वाईट वाटतं की जे घडतंय ते चुकीचं घडतंय, पण मी ठरवलेलं आहे की घराची मोठी सून म्हणून आपण साहेबांबरोबर राहायचं, ताईंबरोबर राहायचं आणि आपण या व्यक्तिमत्वाच्या सोबत राहून चाळीस वर्ष या कुटुंबाची सून म्हणून जो निर्णय मी घेतलेला आहे, कारण पन्नास टक्के आरक्षण पवार साहेबांनी दिलेलं आहे, म्हणून महिला आज स्वाभिमानाने उभ्या आहेत. आणि याच्यातून उतराई होण्यासाठी प्रत्येक महिलेने खरं तर साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं मला वाटतं. परत एकदा डॉक्टर नितीन, डॉक्टर ताई, त्याचबरोबर त्यांची सर्व टीम, कारण फक्त एकच माणूस काही करू शकत नाही, कारण टीम लागते. त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे सर्व सहकारी, सर्व टीम, सेवक वर्ग, या स्टॉलसाठी जेवढी जेवढी माणसं खप